मावळत्या वर्षातील घटनांना मूठमाती देत नवीन वर्ष सुखसमृद्धीचं असेल अशी सर्वसाधारण धारणा असते. मात्र केवळ वर्ष बदलले, अत्याचार करणारे नराधम अजूनही पीडितांचे लचके बिनदिक्कत तोडत आहे. कायद्याचा धाक नाही आणि पळवाटांचा लाभ घेत हे नराधम आजही सर्वत्र मोकाट फिरत असून निष्पाप कळ्यांना उमलण्याआधीच कुस्करत आहे. पाहूया या संदर्भातील एक रिपोर्ट. नमस्कार, मी ललना आणि आपण पाहत आहात सागर डिजिटलमध्ये या आठवड्यातील गुन्हेगारी घटनांचा लेखाजोखा. यंदाच्या वर्षाची सुरुवात गुन्हेगारी घटनांनी झाली. देशभरात अवघ्या 15 दिवसात बलात्कार आणि अत्याचाराच्या शेकडो घटना घडल्या. महाराष्ट्रही यामध्ये मागे नाही. साधू संत आणि हरिनामाचा गजर करत शेकडो किलोमीटरची वारी करणाऱ्यांच्या या पवित्र भूमीत अत्याचारांच्या अनेक घटना घडल्या आहे. सुरुवात करूया कोकणातून. रोहा येथे एका 11 वर्षीय चिमुरडीवर लैंगिक अत्याचार केल्याची घटना वरसे गावात घडली होती. या प्रकरणी या अत्याचाराविरुद्ध रोहेकरांनी मूकमोर्चा काढला. या रोहा गावातील नागरिकांनी विशेषतः महिलांनी मोठ्या प्रमाणात सहभाग घेतला होता. आरोपीला फाशी व्हावी अशी मागणी आंदोलकांनी केली आहे. विशेष सरकारी वकील म्हणून उज्ज्वल निकम यांची नियुक्ती करण्याची मागणी पीडित कुटुंबियांनी केली आहे. तर दुसरी घटना कोकणातीलच आहे. खोपोलीत एका महिलेची गळा दाबून हत्या करण्यात आली आहे. विवाहितेचा ओढणीने गळा आवळून खून झाल्याची घटना खोपोली नगरपालिका हद्दीतील लहुजी उदय विहार येथे सुखकर्ता अपार्टमेंटमध्ये घडली. यानंतर त्या महिलेचा पती गणेश दादासाहेब घोडके याच्यावर संशय व्यक्त केला असून गणेश हा घटना घडल्यानंतर फरार आहे. सुखकर्ता अपार्टमेंटवरील चौथ्या माळ्यावर शीतल गणेश घोडके वय वर्ष 28 हिचा ओढणीने गळा दाबून खून झाल्याची घटना पहाटेच्या सुमारास घडली. या घटनेनंतर शेजाऱ्यांच्या तक्रारीनंतर पोलिसांनी घटनास्थळी येऊन पंचनामा केला. या घटना ताज्या असतानाच पैठण तालुक्यात एका 22 वर्षीय मतिमंद युवतीवर घराशेजारी राहणाऱ्या तरुणाने अतिप्रसंग केला. पोलिसांनी या नराधमाच्या तात्काळ मुसक्या आवळल्या. आणखी एका घटनेत 8 वर्षाच्या बालिकेवर शिक्षिकेच्या 19 वर्षीय भावाने अत्याचार केल्याचं प्रकरण उघडकीस आलंय. सांस्कृतिक शहर अशी ओळख असलेल्या dombivliत ही घटना घडली, त्यामुळे सारे सुन्न झाले असताना dombivliच्या शेजारी असलेल्या कल्याणमध्ये आंबट शौकीन नवऱ्याने आपल्याच बायकोवर भावाच्या मदतीने लैंगिक अत्याचार केला. आणखीन एक घटना पुढे बदलापूरमध्ये घडली. एका नराधमाने मित्राच्या पत्नीवर अतिप्रसंग केला, तसंच याची वाच्यता केल्यास दोघांना जीवे मारण्याची धमकी देखील दिली. नव्या वर्षा सुरुवातीला पहिल्या आठवड्यात एका पाठोपाठ एक अशा घटनांमुळे माणुसकीला काळीमा फासली असून यातील काही नराधम फरार आहे. जे अटकेत आहे ते कायद्यातील पळवाटांचा आधार घेऊन पुन्हा नवे कृत्य करण्यासाठी बाहेर येतात आहे.
नराधम हा नराधमच असतो, तो नाते वय काही बघत नाही. त्यातूनच निष्पाप चिमुरड्यांचं आयुष्य उद्ध्वस्त होतं. यात दोष कुणाचा, आयुष्य कुणाचं उद्ध्वस्त होतंय याचा विचार करण्याची ही वेळ आहे. गुन्हेगारी विश्वातील घटनांचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा सागर डिजिटल.